Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण भाऊबीज ही कथा ऐकणार आहोत. कार्तिक शुद्ध द्वितीया हा दिवस यमद्वितीया म्हणून प्रसिद्ध आहे. यालाच भाऊबीज असे म्हणतात. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा हा दिवस. या दिवशी बहीण आपल्या भावास आपल्या घरी बोलवते, त्याला मंगल स्नान घालते, गोड गोड पदार्थ करून जेवायस वाढते, त्याला ओवळते आणि भाऊ तिला वस्त्र अलंकार किंवा पैसे ओवाळणी म्हणून घालतो. या दिवशी यम आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायस जातो, म्हणून या दिवसाचे स्मरण म्हणून या दिवसाला यमद्वितीयाही असे म्हणतात. भाऊबीज संबंधी ही कथा आपण ऐकणार आहोत. तर एक दिवस यमाने आपल्या दूतांना आज्ञा केली, ज्याला आजवर कोणीही शिवी दिली नाही अशा माणसाला घेऊन या. यमाचे दूत अशा माणसाचा शोध करीत निघाले. एका बहिणीला ही बातमी कळली. तिच्या भावाला आजपर्यंत कोणीही शिवी दिली नव्हती हे तिला माहीत होते. आता आपल्या भावाचे रक्षण केले पाहिजे म्हणून त्याला शिव्या देत ती रस्त्याने फिरू लागली व त्याच्या घरी गेली. हिला बहुतेक वेड लागले आहे असे माहेरच्या माणसांना वाटले. मग तिने खरा प्रकार सांगितला. सर्वांना आनंद झाला. आपले प्राण बहिणीने वाचवले म्हणून भावाने बहिणीला ओवाळणी घातली. तो दिवस होता कार्तिक शुद्ध द्वितीया, म्हणून या दिवसाला यमद्वितीया किंवा भाऊबीज असे म्हणतात. भावा बहिणीने एकमेकांची आठवण ठेवावी, विचारपूस करावी, एकमेकांवर प्रेम करावे यासाठी हा सण आहे. बहिणीकडे जावे, तिला वस्त्र अलंकार घ्यावेत व तिच्या घरी भोजन करावे. जर सख्खी बहीण नसली तर एखाद्या मानलेल्या बहिणीकडे जेवावे. बहिणीला भाऊ नसेल तर तिने चंद्राला ओवाळावे. या दिवशी यमुनेत स्नान करणेही पुण्यकारक मानले जाते. त्यानिमित्त यात्राही भरते. या दिवशी यमुनेबरोबर यमाचीही पूजा करतात. हा असा हा भाव बहिणीच्या प्रेमाचा सण म्हणजेच भाऊबीज होय.